नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं Start With Shubhangi या चॅनलवरती. फ्रेंड्स, आज आपण बनवतोय गुढीपाडवा स्पेशल थाळी, festival thali, गेस्ट थाळी म्हणलं तरीही चालेल. तर चला, ह्या थाळीमध्ये आपण टोटल नऊ ते दहा प्रकार बनवणार आहोत. तर त्यातला सगळ्यात पहिला पदार्थ आहे दूधखीर. दूधखीरसाठी अर्धा लिटर दूध मी उकळत ठेवलेलं आहे. दूध उकळतंय तोपर्यंत कढईमध्ये तूप घेतलेलं आहे, एक मिल्क पावडरचं तयार पॅकेट घेतलेलं आहे, अर्धी वाटी साखर घातलेलं आहे आणि छान ह्याला रोस्ट करून घेत आहे. आता हे रोस्ट केलेलं जे आपलं मिश्रण आहे ते आपल्या उकळत्या दुधात टाकायचं आहे. याने फायदा काय होईल फ्रेंड्स, आपली दूधखीर आहे ती जास्त आपल्याला आटवायची गरज नाही, कमी दुधामध्ये आपण भरपूर अशी दूधखीर बनवू शकतो. तर जास्त उकळत बसायची गरज नाही आहे. तर ह्या ट्रिकने आपण दूधखीर जी आहे ती दाटसर बनवू शकतो. तर फ्रेंड्स, आता आजची थाळी एकदम लेंदी मोठी होणार आहे. आता ह्याच्यामध्ये दूध मसाला पण मी टाकते. दूध मसाला का टाकला फ्रेंड्स, तर कधी वेलची असते, कधी चारोळी नसते, कधी हा मसाला तर असतो तर कधी तो. तर हे झंझट करण्यापेक्षा मी तयार दुधाचा जो मसाला असतो त्यामध्ये सर्व काही ॲड असतं, वेलची, चारोळे, काजू बरंचसं काही असतं, त्यामुळे मी हे वापरते. तर आता दूधखीर आपली तयार आहे फ्रेंड्स. दूधखीर जेव्हा उकळत होती तेव्हा पनीरच्या भाजीसाठी लागणारं कांदा, आलं, लसूण हे सगळी तयारी मी केलेली आहे. आता ही टीप आहे, मीडियम गॅसवर, बारीक गॅसवर मी दूध ट्रान्सफर केलं आणि ह्या भाजीची मी तयारी करून घेतले. तर इथे कढईमध्ये दोन चमचे तेल, एक मोठा कांदा, आले लसूण पेस्ट छान अशी परतून घेणार आहे. हे छान आपण परतून घेतलं की आता ह्याच्यामध्ये एक मोठा टोमॅटो बारीक चिरला मी ॲड करणार आहे. टोमॅटो पटकन शिजण्यासाठी अर्धा चमचा मीठ ह्याच्यामध्ये ॲड करायचा आहे आणि टोमॅटोसुद्धा छान आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तर फ्रेंड्स, असं एक एक गोष्टी करत करत आपल्या जेव्हा हे कांदा टोमॅटो परतत असतो तेव्हा दुसऱ्या डिशची आपण तयारीसुद्धा साईडला करून घ्यायची आहे. तर ही टीप आहे आपला स्वयंपाक लवकर होण्यासाठी. तर आता इथं अर्धा चमचा हळद टाकलाय, दोन चमचे लाल तिखट मी टाकणार आहे, एक चमचा गरम मसाला पावडर मी ह्याच्यामध्ये ॲड करणार आहे. नीट मिक्स करून घेऊया. आणि इथे एक टीप आहे, भाजीला एक चांगला तवंग, एक कलर येण्यासाठी आपण ह्याच्यामध्ये एक वाटी पाणी ॲड करायचं आहे. आणि आता ह्याच्यासाठी एक पेस्ट लागणार आहे. ती पेस्ट मी कशी तयार केली आहे, एक आठ ते दहा काजू आणि थोडासा खोबऱ्याचा तुकडा. आता खोबरं ओलं चालेल, सुकं चालेल, कोणतंही चालेल, मिक्सरमध्ये थोडंसं पाणी टाकून मी वाटून घेतलेलं आहे. आता हे ग्रेव्हीमध्ये नीट मिक्स करूया. एकदम सिंपल भाजी आहे, जास्त काय वाटण घाटण न करता आपण आरामात ही भाजी बनवू शकतो. आता हे सगळं छान मिक्स करून घेऊया. मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी आपण घालूयात वाटलेलं, तेही ह्याच्यामध्ये आपण ॲड करून घेऊयात.
परफेक्ट. तर आता हे सगळं नीट मिक्स करून घेऊया. आत्तासुद्धा ही पनीरची भाजी होत आहे तोपर्यंत फ्रेंड्स आपला पिवळा बटाटा आपल्या थाळीतला आहे तो मी कुकर साईडला लावून घेतला आहे. ते कुकरच्या शिट्ट्या होत आहेत, खाली मी कांदा पण बारीक चिरून घेते आहे, कारण हे सगळं सेम गॅसवर बारीक गॅसवर आपलं एका गॅसवर चालू असतं तोपर्यंत आपण दुसऱ्या गोष्टी करून घ्यायचं आहे. आता इथं ओले वाटाणे टाकलेत मी, थोडीशी चिमटभर साखर, चवीनुसार मीठ टाकलं आहे, कसुरी मेथी टाकलेली आहे आणि ह्या ग्रेव्हीला छान आपण आता मिक्स करून घेणार आहोत. तर आता ही ग्रेव्हीसुद्धा होईपर्यंत फ्रेंड्स साईडच्या गॅसवर इथं पनीर जे आहेत एक दीडशे ग्रॅम पनीर मी शालो फ्राय करायला ठेवलं होतं. तर साईडला शालो फ्राय करून घेतलेले पनीरसुद्धा आता मी ग्रेव्हीत ॲड केलेलं आहे. तर मस्त बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया आणि मस्त आपलं इथं हॉटेलसारखं रेस्टॉरंट स्टाईल पनीर जे आहे आपल्या थाळीतला मटर पनीर आपला इथं झटकीपट तयार आहे. तर तिसरा पदार्थ आपण बनवणार आहोत पिवळा बटाटा, पिवळ्या बटाट्याची भाजी. तर आपण दूध गरम करायला ठेवलं होतं, पनीर तोपर्यंत इकडं मी बटाट्याचं कुकर लावून घेतला होता फ्रेंड्स. तर आता इथं कढईमध्ये दोन चमचे तेल, जिरं, मोहरी, हिंग, कढीपत्ता हे सगळं आपण आता टाकून घेऊयात. त्यानंतर उभा चिरलेला कांदा, दोन मीडियम साईजचे उभे चिरलेले कांदे मी घेतलेले आहेत. आता पिवळ्या बटाट्याला थोडंसं कांदा जास्त असेल तर ती भाजी छान लागते. मिक्सरच्या भांड्यामध्ये एक चार ते पाच हिरव्या मिरच्या वाटून घेतल्यात आणि आलं, लसूण, कोथिंबीर यांची एकत्र पेस्ट तीसुद्धा मी आत्ताच ॲड केलेली आहे. आता छान ह्यालासुद्धा परतून घेऊयात. त्यानंतर ह्याच्यामध्ये टाकूयात आपण अर्धा चमचा हळद, सर्व नीट मिक्स करून घेऊयात. आणि इथं तीन ते चार बटाटे मी उकडले होते मीडियम साईजचे, त्याला मी उकडल्यानंतर थंड झाल्यानंतर त्याचं सालपट काढून एक बारीक असं चिरून घेतलेलं आहे. तर बघा इथं बघता बघता बोलत बोलत आपली पिवळा बटाटासुद्धा भाजी तयार झालेली आहे. दूधखीर झालं आहे, पनीर झालं आहे, पिवळा बटाटासुद्धा आपलं तयार झालं आहे. चवीनुसार मीठ ॲड करूया आणि आपली इथं भाजी तयार आहे. परफेक्ट. तर फ्रेंड्स आता आपली भाजीसुद्धा तयार आहे. वरून कोथिंबीर घालून आपण ह्याला गार्निश करूयात आणि साईडला ठेवून देऊयात. तर आता आपण कणिक मळूयात पुरीसाठी. इथं मी तीन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. इथं मी चार माणसांसाठी करते, त्यासाठी इथं तीन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, ज्यामध्ये दोन ते तीन चमचे बारीक रवा आपल्याला ॲड करायचा आहे. रवा घातल्यामुळं काय होतं फ्रेंड्स, पुरी जी आहे ती एकदम छान क्रिस्पी आणि कुरकुरीत अशी छान होते. आणि जराशी साखर घालायची आहे, साखरेमुळं काय होतं आपली जी पुरी आहे ती बराच काळ व्यवस्थित टम्म फुगलेली राहते. तर आता वरून एक चमचा तेल ॲड करूयात आणि हे सगळं नीट मिक्स करून घेऊयात. ओके. तर पुरीचं कणिक जे आहे ते घट्ट मळायचं आहे आपल्याला. क आपल्या चपातीचं कणिक जसं असतं तसं आपल्याला पातळ मळायचं नाही आहे, एकदम घट्टसर मळायचं आहे. त्यामुळे लाटायला पण इझी पडेल आणि आपल्या पुऱ्या टम्म फुगून छान तयार होतील. तर इथे इथं कणिकसुद्धा अगदी पाच ते दहा मिनिटात माझी मळून तयार झालेली आहे.
तर कणिक थोडीशी शेवटलाच मळायची फ्रेंड्स, चपातीसारखं आधी मळून ठेवायची नाही, कारण आपल्याला घट्ट कणिक पाहिजे, मऊ नको आहे. तर आता आपलं ते झालेलं आहे. आता इथं बघा पंधरा ते वीस मिनटं मी तांदूळ जे आहेत ते भिजत ठेवलेले होते. इथं बिर्याणीचे तांदूळ घेतलेत, काही खडे मसाले घेतलेत, यापैकी काही असतील तर चालतील, तुमच्याकडे काही वेगळे असतील तेही चालतील, पण लवंग, मिरी, तमालपत्र, दालचिनी हे कंपल्सरी पाहिजे. बाकीचे मसाले तुम्ही घाला, वेगळे घातलेत तरी चालतील, पण मिरी, दालचिनी, लवंग आणि तमालपत्र पाहिजे. एक हिरवी मिरची टाकलेली आहे, एक मोठा उभा चिरलेला कांदा तेलामध्ये छान ॲड केलेला आहे, त्यालासुद्धा नीट परतून घेऊयात आपण. परफेक्ट. आता आपण घालणार आहोत आलं, लसूण, कोथिंबीर यांची एकत्रित पेस्ट, तीसुद्धा तेलामध्ये छान अशी भाजून घेऊयात. तर हा मसाले भात फ्रेंड्स इतका सुंदर होतो की नाही, तुम्ही रात्रीच्या लाईट डिनरसाठी सुद्धा हा पदार्थ बनवू शकता. तर इथे एक टोमॅटोसुद्धा मी ॲड केलेला आहे. तर आता इथे जे काय भाज्या घेतल्या आहेत मी घरात जे आवडतात त्या भाज्या घेतलेल्या आहेत, तुम्ही तुमच्या आवडीनुसार सुद्धा भाज्या घेऊ शकता. आता याच्यात अर्धा चमचा हळद टाकलेला आहे, एक चमचा लाल तिखट, दोन चमचे गोडा मसाला टाकला आहे. गोडा मसाला टाकायचा नसेल तर तुम्ही गरम मसालासुद्धा टाकू शकता, पण हा महाराष्ट्रीयन मसाले भात बनवतोय, एक छान फ्लेवर येतो गोडा मसाल्याने, तर गोडा मसाला मी घालणार आहे. इथं मी दोन गाजर, थोडे फ्लावरचे तुरे आणि बीन्स स्वच्छ वेगवेगळे धुवून ह्याच्यामध्ये ॲड केलेले आहेत. त्यानंतर एक बटाटा बारीक चिरून टाकलेला आहे, ते सुद्धा नीट मिक्स करूया. पनीरसुद्धा मी घालणार आहे, पण शेवटला घालणार आहे. त्यानंतर एक आठ दहा काजूचे तुकडे टाकलेले आहेत, छान दिसतं भातामध्ये. आणि हे पंधरा मिनिट मी बिर्याणी तांदूळ जे आहे ते भिजत ठेवलेलं होतं, स्वच्छ दोन वेळा धुवून भिजत ठेवलं होतं, तर ते सुद्धा ॲड करूयात. आता इथं दोन वाटी तांदूळ मी घेतलं आहे, त्यासाठी इथं चार वाटी पाणी मी वापरणार आहे. तुम्ही कमी जास्त करू शकता, तुम्हाला जास्त मोकळा फडफडीत भात आवडत असेल तर थोडंसं पाणी कमी केलं तर चालेल, पण दोन वाटीला चार वाटी हे अगदी आयडियल एकदम योग्य प्रमाण आहे. तर आता पाणी मी चार वाटी ॲड केलेलं आहे, नीट मिक्स करून घेऊया. परफेक्ट. आता चवीनुसार मीठ ॲड करणार आहे. आता इथं एक शंभर ग्रॅम पनीरचे तुकडे घेतलेले आहेत, एंडला घालायचे आहे कारण पनीर खूप शिजायला नको आपल्याला. koshimbir घालूयात, नीट हलक्या हाताने मिक्स करूयात पनीर घातल्यानंतर. त्यानंतर एक दोन चमचे मी तूप ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे फ्रेंड्स. ही पण एक टिप आहे, जेव्हा आपण खिचडी, मसाले भात असं काहीतरी बनवतो ना, तर त्याच्यामध्ये एक दोन चमचे तूप टाकलं ना, एक वेगळा फ्लेवर, वेगळा कलर, एक वेगळा टेक्स्चर आपल्या भाताला येतो आणि भात एकदम मऊ सडसडीत होतो. तर आता इथं कुकरच्या तीन शिट्ट्या मी करून घेणार आहे. कुकरच्या तीन शिट्ट्या झाल्यात, कुकर थंड झालेला आहे फ्रेंड्स. मी तुम्हाला दाखवते की आपला मसाले भात एकदम ऑथेंटिक, एकदम मस्त फळफळीत झालेला आहे. जास्त असा मोकळा चिवड्यासारखा पण नाही आणि जास्त गिचका पण झालेला नाही आहे. अगदी परफेक्ट टेक्स्चर आपल्या या भाताचं झालेलं आहे. पुलाव, मसाले भात तुम्ही काही म्हणू शकता, बिर्याणी टाईप असा हा आपला भात तयार झालेला आहे.
मस्त. तर फ्रेंड्स, दूध खीर झाली आहे, पनीरची भाजी, बटाटा आपला पिवळा झाला आहे, कणिक मळून झालेली आहे, त्यानंतर आपलं भात पण रेडी झालेला आहे. आता आपण koshimbir कडे वळूया. koshimbir अगदी शेवटला करायची, कारण मीठ घातलं की पाणी सुटतं koshimbir ला, त्यासाठी koshimbir तुम्ही एंडला केली तरी चालेल. तर आता मी इथं एक वाटीभर दही घेतलेलं आहे, त्याला जरा छान फेटून घेऊयात अगोदर. ओके, koshimbir चं प्रमाण माझं कमी आहे फ्रेंड्स, कारण भरपूर थाळीमध्ये पदार्थ आहे, जास्त खाल्ली जात नाही. अर्धी वाटी काकडी, एक कांदा, एक टोमॅटो, त्यानंतर चवीनुसार मीठ, साधारण एक ते दीड चमचा शेंगदाण्याचं कूट. हे महाराष्ट्रीयन पद्धत आमच्या इकडं घालतात फ्रेंड्स शेंगदाण्याचं कूट, तुम्हाला नाही आवडत नाही घातलं तरीही चालेल. तर हे नीट मिक्स करून झालेलं आहे. आता याच्यावरती जराशी साखर घालायची आहे, दहीमुळं बॅलन्स होतं. त्यानंतर इथे एक तडका, त्यासाठी इथं मी घेतले तेल, मोहरी, थोडेसे जिरे, बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या. आता मिरच्या छान आपल्या कडकडीत आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. थोडंसं हिंग मी घातलेलं आहे. आता ही तयार फोडणी जी आहे ती आपल्या koshimbir वरती आपण घालणार आहोत. मस्त. तर आता खमंग अशी आपली koshimbir जी आहे ती तयार आहे. परफेक्ट. तर फ्रेंड्स, आता आपली koshimbir पण तयार आहे. आता पुढची जी प्रोसेस आहे, आपण वाटली डाळ किंवा ज्याला तुम्ही कैरी डाळ अशी पण म्हणता, kairichi chutney म्हणू शकतो, वाटली डाळ जी आपल्या गुढीपाडव्याला स्पेशली आपल्या महाराष्ट्रामध्ये बनवली जाते. त्यासाठी एक वाटी हरभऱ्याची डाळ मी पाच ते सहा तास भिजत ठेवली होती. तुम्ही आदल्या रात्री भिजत घातली तरीही चालेल, मी सहा तास भिजवलेली आहे. आता हे मिक्सरच्या भांड्यात घेते आहे. दोन तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालणार आहे आणि आता हे मिक्सरला आपण बारीक वाटून घेऊयात. तर मिक्सरला मी वाटून घेतलेलं आहे आपली डाळ, व्यवस्थित मिक्स करूया. आता ह्याच्यामध्ये एक कैरी मी खिसून घेतलेली आहे. कैरी जास्त आंबट असेल तर तुम्ही थोडंसं गुळाचं प्रमाण वाढवू शकता. इथं खिसलेला गूळ घेतला एक साधारण एक चमचाभर आहे. आता हे दुसऱ्या बाउलमध्ये मी ट्रान्सफर करते, बाउल खूपच छोटा झाला आहे. चवीनुसार मीठ ॲड करूयात. ओके, आपल्याला व्यवस्थित मिक्स करता येईल त्यामुळे मोठ्या बाउलमध्ये थोडंसं घेते मी हे. तर आता ही वाटलेली हिरवी मिरची, डाळीचं मिश्रण, एक खिसलेली कैरी, खिसलेला गूळ, चवीनुसार मीठ हे सर्व आपल्याला एकजीव करायचं आहे, नीट मिक्स करून घ्यायचं आहे. परफेक्ट. तर फ्रेंड्स, आपली ही कैरीची डाळ जी आहे तीसुद्धा मिक्स झाली. आता ह्याला एक फोडणी लागते. दोन चमचे तेल घेतले बारीक आणि त्याच्यामध्ये जिरं, मोहरी, थोडंसं हिंग हे घालून आपल्याला ही आणि थोडीशी कढीपत्त्याची पानं घालून आपल्याला ही मस्त फोडणी ह्या चटणीवरती ओतायची आहे.
कढीपत्ता एकदम बारीक मी असं चिरलं आहे फ्रेंड्स, म्हणजे काढून येत कढीपत्ता म्हणून थोडासा बारीक मी चिरून घेतलेला आहे. तर फ्रेंड्स बघता बघता आपली कैरी डाळ वाटली डाळसुद्धा आता आपली तयार आहे. परफेक्ट. तर फ्रेंड्स पुढची प्रोसेस करूया. मी आज इथं मिरची भजी बनवणार आहे. लास्ट टाईम मी पुरणपोळी थाळी जेव्हा दाखवली त्याच्यामध्ये मी कांदा भजी केली होती, तर आज मी इथं मिरची भजी करणार आहे. इथं दोन वाटी हरभऱ्याची डाळ किंवा बेसन पीठ, इथं मी हिरा बेसन वापरले तयार, त्याच्या चवीनुसार मीठ आणि एक चमचा जे ओवा आहे हाताने क्रश करून टाकलेला आहे, हळद अर्धा चमचा टाकून थोडं थोडं पाणी टाकत ह्याचं एक बॅटर तयार केलं आहे. बॅटर जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही, असं परफेक्ट बॅटर आपल्याला तयार करायचं आहे. कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. परफेक्ट. तर फ्रेंड्स मिरची भजीसाठी लागणार आपलं बॅटर जे आहे ते आता छानपैकी तयार झालेलं आहे. आणखीन थोडंसं पाणी घालते, मला जरा घट्ट वाटतं हे. ओके, तर परफेक्ट बॅटर झालं आहे. पाव चमचा खाण्याचा सोडा घालूयात. आता सोडा घातल्यावर आपल्याला जास्त वेळ थांबायचं नाही आहे, नीट मिक्स करायचं आहे. परफेक्ट. तर आता एक मिरच्या लागणार आहेत त्याच्यासाठी, त्यासुद्धा अशा स्लिट करून चिरून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता मिरच्या मोठ्या असतील तर दोन भाग करा आणि मध्यभागी असं चिरा देऊन आपण ह्या मिरच्या रेडी करून ठेवणार आहोत. त्यामुळे काय होईल, आपली कामं जी आहेत एकदा तेल गरम झालं की आपल्याला तळण्याची कामं पटपट करायची आहेत. तर हे मिरच्यासुद्धा आता रेडी केलेत. तेल गरम झालं सगळ्यात आधी पापड तळायचा, कारण पुरी तळल्यानंतर भजी तळल्यानंतर तेल जर असं घाण होतं आणि पापडाला कसं तेल जास्त गरम नसलं तरी आपल्याला चालतं. तर पापड थोडंसं दुमडून घेतलं आहे म्हणजे थाळीमध्ये आपल्याला ठेवायला अडचण होणार नाही. इथं पोह्याचे पापड आहेत माझ्याकडे, तेही मी तळून घेणार आहे. परफेक्ट. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये नैवेद्याची थाळी, फेस्टिव्ह थाळी असेल तर कुरु कुरड्या ह्या पहिल्यांदा असतात, तर कुरड्यासुद्धा मी छान कुरडईसुद्धा तळून घेते. माझ्याकडे जी आहे ती तांदळाची आहे, तीसुद्धा छान मी तळून घेणार आहे. तर फ्रेंड्स पुरीसुद्धा तुम्ही बघू शकता, पुरीसुद्धा आता मी तळून घेते. परफेक्ट. तर फ्रेंड्स पापड पण झालेत, पुरी पण झालेत. आता आपण काय करूया, भजी अजून एक दोन तीन पुऱ्या तळून घेऊयात थाळीसाठी आणि मग आपण भजी तळूयात. तर लाटूनसुद्धा दाखवते. पुरी पुरी लाटताना जास्त पीठ लावायचं नाही किंवा जास्त तेल पण लावायचं नाही. ओके, असं परफेक्ट ह्याच्यामध्ये आपल्याला हे पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. ओके, तर बघता बघता थाळीतले ऑलमोस्ट आपले सगळे पदार्थ तयार झालेले आहेत फ्रेंड्स. भजी राहिलेली आहे, तर भजीसुद्धा आपण आता तळून घेणार आहोत.
तर बघू शकता तुम्ही फ्रेंड्स, मिरची भजी स्लिट करून ठेवल्यामुळं वेळ वाचला. भजीचं पीठ आपण रेडी केलं होतं, त्यामुळं तेल गरम असेपर्यंत पटपट पटपट तळायच्या गोष्टी जे काही आहेत त्या आपल्या होऊन जातात. जसं की आपण पापड तळले दोन तीन प्रकारचे, पुरी तळून घेतली आणि आता भजी. ओके, छान खरपूस रंगावरती आपले मिरची भजी जे आहेत ते तयार झालेले आहेत. तर दुसरी बॅचसुद्धा मी तळून घेते फ्रेंड्स. वाह, मस्त. फ्रेंड्स, सगळ्या गोष्टी जर आपण नियोजनबद्ध केल्या, व्यवस्थित आपण जर सगळ्या गोष्टी स्टेप बाय स्टेप केल्या तर कंटाळवाणा अजिबात वाटत नाही. एवढ्या गोष्टी जरी बनवल्या तरी उत्साह असतो आणि सणावारासाठी करताना एक वेगळंच वाईब्स घरामध्ये आपल्या असतात आणि आपल्याकडं पण असतात. त्यामुळं अगदी प्रेमाने, खूपच आपुलकीने आपण ह्या सगळ्या गोष्टी बनवत असतो आणि अजिबात थकत नसतो. तर चला, ऑलमोस्ट आपले सर्व पदार्थ तयार झालेले आहेत. आता आपण आपली थाळी लावून घेऊयात. तर सगळ्यात आधी मीठ, ताटाला नेहमी मीठ आणि लिंबू ठेवावं. त्यानंतर आपले मस्त असे खमंग मिरची भजी ठेवूयात. त्यानंतर उडदाचं पापड, पोह्याचं पापड, कुरडई हे सुद्धा तळून ठेवलेले ठेवूयात. आणि इथं आपली मस्त मटार पनीरची भाजी, त्यानंतर आपण बनवलेला महाराष्ट्रीयन मसाले भात, मस्त खमंग koshimbir, कैरी डाळ, वाटली डाळ ज्याला म्हणतो तीसुद्धा आपण थाळीला लावूयात. तर मंडळी, थाळी अक्षरशः भरली, थाळीमध्ये ठेवायला जागासुद्धा नाहीत, एवढ्या गोष्टी आपण बनवल्यात. पिवळा बटाटा, दूधखीर आपली तयार आहे. मस्त खमंग पुरी आपण मस्त तळलेली आहे. तर फ्रेंड्स बघा काय राहिलं आहे का, सर्व पदार्थ आपण ठेवलेत ना थाळीतले. तर फ्रेंड्स, या सणाला, या गुढीपाडव्याला तुम्ही ही थाळी नक्की बनवायची आहे. मला कमेंट करून सांगायचं आहे. काही रेसिपीमध्ये चुका असतील तर नक्की कमेंट करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, तुमच्या पाहुण्यांना, मित्रमंडळ मंडळींना शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.